पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे उद्घाटन. सिंधुदुर्ग, 1 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत स्थापन करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे उद्घाटन आज राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच कक्षातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना पालकमंत्री श्री राणे यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या कक्षामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गरीब व गरजू रुग्णांना स्थानिक पातळीवरच वैद्यकीय मदतीसाठी मदत मिळणार आहे. कक्षात नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संवेदनशीलतेने आणि तत्परतेनं कार्य करावे, असेही स्पष्टपणे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष स्थापनेचा उद्देश महाराष्ट्रातील समाजातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हा असून धर्मदाय रुग्णालयांमार्फत मोफत उपचार, महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजनेसारख्या योजनांची माहिती आणि लाभ उपलब्ध करून देणे, तसेच या योजनाबाहेरील रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत आवश्यक मदत पोहोचवणे हे या कक्षाचं प्रमुख कार्य आहे. या कक्षाच्या स्थापनेमुळे जिल्ह्यातील वैद्यकीय सहाय्य